तुळजापूर ड्रग्जच्या विळख्यात, ड्रग्ज रॅकेटचं राजकीय कनेक्शन, ड्रग्ज प्रकरणाच्या एस आय टी चौकशीची मागणी. तुळजाभवानीचं तुळजापूर ड्रग्ज तस्करीचा अड्डा बनल्याचं फेब्रुवारीत उघड झालं. या प्रकरणी मुंबईतील महिलेला अटक केल्यानंतर या प्रकरणाचं राजकीय कनेक्शन समोर आलंय. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदेचे ओमराजे निंबाळकरांसोबतचे फोटो समोर आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी काँग्रेसनं भाजप आमदार राणा जगजित सिंहांचंही नाव घेतलंय.
अल्पवयीन तरुण मुलं आहेत, तसेच बरेचशी भाजपाचे पदाधिकारी त्यात अटक आहेत.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि त्यांना अटक केलेलं आहे. मला वाटतं की भाजपच्या संबंधित जर आज बघितलं तर या ठिकाणी बरेचसे आत्ताचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटलांच्या आजूबाजूची सगळे या ठिकाणी जी काही कार्यकर्ते आहेत तर ते या ठिकाणी त्यामध्ये दिसून येत आहेत.
आतापर्यंत ड्रग्ज रॅकेटमध्ये पंचवीस जणांचा समावेश आढळून आलाय. या चौदा जणांना अटक करण्यात आली आहे, तर अकरा जण अजूनही फरार आहेत. मात्र या प्रकरणातील राजकीय कनेक्शन नेमकं कसं आहे ते देखील पाहूयात. राहुल परमेश्वर ओमराजे निंबाळकरांचा कार्यकर्ता, सुमित शिंदे हा देखील ओमराजे निंबाळकरांचा कार्यकर्ता आहे. विनोद गंगणे हा राणा जगजित सिंग यांचा कार्यकर्ता आहे. चंद्रकांत काणे हा देखील राणा जगजित सिंग यांचा कार्यकर्ता आहे. शरद जमदाडे राणा जगजित सिंग यांचा कार्यकर्ता आणि आप्पाराव मुळे हा देखील राणा जगजित सिंग यांचाच कार्यकर्ता आहे. दुसरीकडे ड्रग्ज प्रकरणात कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते असले तरी त्यांच्यावर कारवाईची मागणी ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी केली आहे. तर भाजपनं मात्र ठाकरेंवर निशाणा साधलाय.
राजकीय पक्षाच्या राजकीय नेतृत्वाला माझी कळकळीची विनंती आहे की अशा पद्धतीनं ड्रग्सचं जर ह्या ठिकाणी खुलेआम विक्री होत असेल आणि तरुण पिढीला जर त्या ठिकाणी ह्याच्या माध्यमातून बरबाद केलं जात असेल तर ह्याचा गांभीर्याने विचार स्वतः करणं गरजेचं आहे. कोणी का असेना तो जर त्याच्यात इन्व्हॉल्व असेल, त्याच्यात त्याचा सहभाग असेल तर तातडीनं त्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे.
जसा पक्षप्रमुख तसा त्यांचा खासदार. आता आदित्य ठाकरेचं अगर नाव येत असेल तर तो तो पक्ष आदेशच झाला ना, सगळे ड्रग्ज विका, कारण का मालकाचा मुलगा ड्रग्जच विकतो. आश्चर्य काय वाटतं तुम्हाला याच्यात?
तुळजापूर शहरात ड्रग्ज तस्करीचा नंगानाच सुरू आहे. तर या प्रकरणात भाजप आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा सहभाग आढळून आलाय. अशा प्रकारे खुलेआम ड्रग्ज तस्करी सुरू असताना पोलिसांनी या प्रकाराकडे दुर्लक्ष का केलं? पोलिसांवर राजकीय दबाव होता का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेत.
त्यामुळे पोलीस तुळजापूरची ड्रग्ज तस्करीचा अड्डा अशी बनत असलेली नवी ओळख पुसून तीर्थक्षेत्राची ऐतिहासिक ओळख कायम ठेवणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.